चित्रपट प्रेमींसाठी सरकारचा मोठा निर्णय. आता तुम्ही कुठेही चित्रपट पाहायला गेलात तर तुम्हाला दोनशे रुपयाच्या आत चित्रपट पाहता येणार आहे. त्यामुळे चित्रपट प्रेमींसाठी ही मोठी पर्वणीच ठरणार आहे. कर्नाटक सरकारने सिनेमा सर्वसामान्यांच्या खिशाला परवडावा यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. राज्य सरकार आता गगनाला भिडणाऱ्या तिकिटांच्या किमतीवर अंकुश लावणार आहे. त्यामुळे मल्टीप्लेक्स आणि सिने थिएटरमध्ये चित्रपट पाहणे आता सर्वसामान्यांना शक्य होणार आहे. कर्नाटक सरकारद्वारा हा निर्णय दोन हजार चौदा मध्ये घेण्यात आला होता. मात्र याची अंमलबजावणी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. ही प्रस्तावित मर्यादा राज्यातील सर्व सिनेमा हॉल, मल्टीप्लेक्स आणि सर्व भाषांमधील चित्रपटांना लागू असेल. म्हणजेच तुम्ही कन्नड, हिंदी, इंग्रजी किंवा इतर कोणत्याही भाषेतील चित्रपट पाहत असाल तर तिकिटांची कमाल किंमत ही दोनशे रुपयांपेक्षा जास्त असणार नाही. ही सुविधा महाराष्ट्र सरकार कधी सुरू करणार हेच पाहणं औचित्याचं ठरेल.